तर मंडळी तुम्ही आता बघू शकता आम्ही आलेलो आहोत त्र्यंबकेश्वरच्या वरती डोंगरामध्ये आणि खरंच एक खूप सुंदर असा नजारा तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये, त्या या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही ते बघू शकता साईडचा असा काही भाग. आम्ही खूप वरती आलेलो आहे रिक्षा घेऊन, वरती तिकडे लावलेलं पण आहेत, ते पण मी दाखवणार आहे. पण सर्वात पहिले तर आपण इथे बघू शकता कसा डोंगर वगैरे. तर ब्रम्हगिरी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, त्र्यंबकेश्वर ब्रम्हगिरी वरती डोंगरावर. एकदम असा सुंदर असं वातावरण, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता नाशिक वन विभाग, आम्ही वन्यजीव ब्रह्मगिरीचे. ओके, ब्रह्मगिरीच्या इथे आपण आता आलेलो आहोत. तर असं काही इथे ठिकाण आहे, तुम्ही ते बघू शकता. वन परिक्षेत्र अधिकारी त्र्यंबकेश्वर इथे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आम्हाला या रस्त्याने जाताना इथे बघू शकता कसं तलाव आणि खूप सुंदर असं पाणी दिसलेलं आहे आणि इकडे खूप जंगल आहे आणि या जंगलामधनं आम्ही एकदम शांतपणे जात आहोत, कारण आम्हाला इकडे वरती जायचं आहे या डोंगरावरती. खरंच प्रसाद संपलेला नाही आमचा आणखी, तरी पण आम्हाला इथे आंब्याचं झाड देखील बघायला भेटलं आणि असा रस्ता पण आहे ज्या रस्त्याने आम्ही आता चालत चालत हळूहळू जातोय. आणि परत इथे एक दुकान पण बघायला भेटलं जिथे सर्व काही भेटेल, पाणी बॉटल सगळा सगळा भेटेल असं दुकान इथे बघायला भेटलं एवढ्या वरती डोंगरावरती. हे बघा, आणि असा रस्ता तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे रस्ता आहे चालायचा. आणि थोडा थोडा आणि थोडं थांबून थोडं थांबून पाऊस पण येत आहे, थोडा भुरभुर म्हणजे स्लो थोडा थोडा, म्हणजे एवढा जोरात आणखी पाऊस इथे आलेला नाहीये, कारण एवढा जोरात पाऊस आला असता तर आम्ही भिजलो असतो. कारण आमच्याकडे रेनकोट वगैरे छत्री वगैरे काही घेतलेलं नाही आम्ही, आला तरी भिजावं लागेल. ओके ठीक आहे, इथे चालेल. पण इथे बघू शकता तुम्ही, हां हे बघा, बापरे खूप आई शपथ. मित्रांनो खरंच या रस्त्याने कोणच दिसत नाहीये, बापरे. ओ भीती वाटायला लागली. ओ बाबा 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 कसला रस्ता आहे, डेंजर सुमशान रस्ता. अरे बापरे पाऊस चालू आहे, खरंच खूप नाच सीन भारी आहे, खरंच एवढी मजा येत आहे ना खरंच, बापरे. अच्छा अच्छा अच्छा, ते बघू शकता तुम्ही. आम्ही आता एवढे जण आता जातोय ब्रह्मगिरीकडे. ब्रह्मगिरीला जायचा हा रस्ता आहे आणि एकदम म्हणजे असं काही शिड्या वगैरे पायऱ्या असं एवढं म्हणजे असा हृदयावर ताण येईल, आपल्या ह्याच्यावर ताण येईल, फुफ्फुसांवर ताण येईल, लोड येईल असा रस्ता नाही आहे. एकदम नॉर्मल रस्ता आहे, असा जंगलामध्ये चालायचं आहे असा रस्ता आहे. या रस्त्याने आपण आरामात चालू शकतो. आपल्याकडे जर गाडी असेल तर गाडी एकदम वरती येते, तिकडनं खूप जवळ आहे आणि इकडं जवळ आहे. आणि आता तुम्ही बघू शकता असा रस्ता देखील बांधलेला आहे इथे जायला. आणि भेटलेला आहे कुत्रा एक देखील आम्हाला इथे दिसला. कुकी या शो. तर तुम्ही इथे बघू शकता ह्यांना गुचक्या लागत आहेत. तर होत आहे असं काही.
हे हो हो. तर आम्ही चणे पण आणले आहेत मित्रांनो सोबत खायला, थोडं टाइमपास म्हणून. मित्रांनो, गाड्यावरती घेऊन आलो तर फक्त पंधरा मिनिटामध्ये आम्ही पोहोचलोय ब्रम्हगिरी. त्या कमानीपाशी आम्ही, तुम्ही बघू शकता ब्रम्हगिरी सरळ.
वन विभाग नाशिक.
हे बघा, दिसली ब्रम्हगिरी. चला आता हे खरबूज गोळ्या दुकान इथे भेटला वरती
ए, दहा रुपये आहेत चिल्लर कोणाकडं?
शेंगणा.
हे मित्रांनो,
तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता आता. ए बाई, तर आम्ही घेतलेलं आहे आता ककडी खायला. हे बघा
देवाला जाऊ.
ककडी.
ककडी खातोय आता.
हा मित्रांनो, इथे ब्रह्मगिरीला आल्यानंतर तुम्हाला सर्व काही भेटेल, पण थोडं महाग भेटेल, पण भेटेल. सर्व व्यवस्था इथे झालेली आहे. मुक्तादेवी मंदिरकडे जाण्याचा मार्ग आहे आणि त्याच मार्गाने आम्ही आता सध्या जात आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता पाणी कशा प्रकारे इथे आणलं जात आहे. आणि अ, अशा प्रकारे इथे आपल्याला हे बघा देवीचं मंदिर, इथे दर्शन घेऊया एकदा. मुक्तादेवी मंदिर. महादेव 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 महादेव.
महादेव.
खूप थंड वातावरण आहे मित्रांनो इकडे. तर अ, तुम्ही बघू शकता अ, अशा प्रकारे इथे जायला रस्ता केलेला आहे. खूप अ, म्हणजे तिकडे बघू शकता कशा प्रकारे. ए सर्वांनी चला या बरं, चला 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 लवकर या, या असं या. सर्वांचा व्हिडिओ निघत आहे, या. खूप मजा येत आहे मित्रांनो कर्जीकडे. या तुम्ही या. हा चला पुढे चला.
मायला कोण तू जाय ना.
तर साऊंड एकदम सायलेंट प्लीज, सायलेंट सायलेन्स. तुम्हाला साऊंड साऊंड आवाज येतोय का? येतोय का आवाज येतोय का? अ, धबधबा वरून पाणी पडलेला आवाज येतोय इकडे, इकडनं आवाज येतोय. इकडे थोडे समोर गेल्यावर एक धबधबा आहे, एक म्हणजे भरपूर सारे त्याचे धबधबे आहेत, वरतून पाणी पडत आहे. बघूया चला. हे बघा,
हे बघा, हे बघा रस्ता किती हाईट आहे या गावावर.
ते बघा तिकडे वरती, तिकडे बघा. हा तिकडे वरती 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 वरती, हा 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 इकडे, हा हा इकडे बघा. हा हा बरोबर बघा, ते बघा पाणी कुठून येतंय, एकदम वरतून डोंगराच्या वरून पाणी बघा किती सुंदर. एक मिनिट झूम करतो, एक मिनिट. हे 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 बघा, दिसला का पाणी, दिसला का? हा हे असा काही सीन तुम्हाला इकडे आल्यानंतर बघायला भेटेल. आम्हाला तर आम्ही सध्या साक्षात बघतोय आणि पुढे चालतोय. जय बजरंग बली की जय.
जय बजरंग बली.
अरे बोल बजरंग बली की जय. चला दर्शन घेऊयात एकदा. बघा.
बघा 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 मित्रांनो, खूप सुंदर असं वातावरण, रम्य, एकदम थंड पावसाचं वातावरण.
शिंगणापूरला शिंगणापूरला ते कावड घेऊन जाताना महादेव महादेव म्हणत महाद्या.
तर मंडळी आता तुम्ही बघू शकता इथे या ठिकाणी आता जस्ट अशा पायऱ्या वगैरे चालू झालेल्या आहे चालायला. आणि आता इथून पुढे खास सीन बघायला आपल्याला भेटणार आहे इथून पुढे, तर कारण आता इकडनं पूर्ण पायऱ्या चालायच्या आहेत. आणि इथून पुढे आता कसा पाणी वगैरे सर्व जे आलेलं आहे इथून आता पूर्ण खालचं दिसणार आहे. थोडं समोर गेल्यानंतर एवढ्या डोंगरावरून खाली बघायला कसं बघायला भारी वाटतं ते आपल्याला इथं बघणार भेटणार आहे. आणि आता खरंच तुम्ही बघत राहा कसा सीन इकडे आपल्याला बघायला भेटणार आहे. आपल्याला दिसला आहे इथे, हे बघा माकड दिसला आहे. हा होय नका उडी मारल तो अंगावर होतोय. चला चल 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 चल. हे बघा पाणीपुरी धबधबा. हा आता थोडा त्रास होईल चालायला, कारण आता पायऱ्या चालायच्यात. अगोदर तर एवढं मस्त जंगलामध्ये चालायचं होतं, पण आता पाच शिड्या चालायच्या आहेत.
नाही, पडत पडत मोबाईल पडत थांबा ना.
हे बघा तुम्ही तर मित्रांनो बघा धबधबा खरंच खूप छान वाटत आहे.
होय माकडं वरी वरी वा, हे माकडं पडत नसेल का?
हे बघा इकडे तुम्ही पब्लिक,
होय हे माकडं वरी.
हे बघा किती माकडं बसले आहे तिथे. आणि ही पब्लिक इकडे वरती चालताना दिसत आहे तुम्हाला. असं काही चालायचं आहे, खरंच खूप छान असं वाटत आहे. इकडे सगळे पूर्ण धबधबे आहे आणि इकडे ऊन पडलेलं आहे.
अरे अभी डेढ़ लाख लगेगा, डेढ़ लाख लगेगा. हाँ
दीड घंटा लागेल का म्हणतात ते जाऊन आलेली, म्हणतात दीड घंटा लागेल. आताच चालू झालंय पायऱ्या, लय चालायचंय वरती, सोपं नाही, झटकन आणि सटकन चालायचं. ये गे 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 बा गा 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 को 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 रिक्षा दिसत आहे म्हणे नाही. हा हा दिसत आहेत ऍक्च्युअली, खरंच दिसत आहे. झूम होईल का?
भावाचा आहे पण आहे काय?
हा हा हे इथे इथे बघू शकता तुम्ही, व्हाईट व्हाईट कलरचं जे दिसत आहे तिथं आपण आपल्या रिक्षेला पार्क केलेला आहे. एवढा झूम झालेला बस याच्यावरती काय होणार नाही. ठीक आहे, आता चालू झालेला आहे प्रवास. आता कळेल कसं होतं वरती जाता जाता मंडळी. ओ बाबा थोडं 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 बाजूला व्हा ना. नाही मी नाही मी नाही
मोबाईल की सामान
एकदम चोरून चोरून मोबाईल चालवतो मित्रांनो मी, कारण इथे ते माकडे जायते मोबाईल खेचतात म्हणे डायरेक्ट, त्याच्यामुळे मी एकदम चोरून चोरून. जय श्रीराम. तुम्ही ते बघू शकता हनुमानाचं दर्शन इथे आपल्याला झालेलं आहे. परत आता वरून पाणी पडत आहे, हे बघा असं. आणि बापरे हे बघा वरती आता इथे दिसलेलं आहे माकड मला, त्यामुळे मी आता मोबाईल खिशामध्ये ठेवत आहे. चला इथे पण आपल्या देवाचं दर्शन झालेलं आहे. बाबा बाबा ए कसला रे बाबा डेंजर.
मज्जा मज्जा ए मामा इथे बघा, चला हे बघा कसला सीन आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता कसला एकदम डोंगर असा मध्ये एकदम कोरून काम केलेलं. चला थोडं थोडं पुढे चालत राहायचंय. वानरांची खूप भीती आहे, वानरांचा मोबाईल घेतला तर आपला ब्लॉग बंद. महादेव. चला आई शपथ रे बाबा, कधीच नाही बघितलेला हा ठिकाण, फर्स्ट टाइम असं त्याच्यामध्ये आलेलो मी. हे बघा इथे दरवाजा, महाद्वार, बापरे कसा डेंजर दरवाजा बनवलेला पहिले, रस्ता कसा बनवला असेल रे बाबा बाबा. आई शपथ, आई शपथ. अरे चला ना रे पुढं, अरे चला ना रे, अरे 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 चला ना रे. आई माता थोडी चालायला शकते रे मा, थोडे थोडे एकदम थोडं थोडं चला ना रे पुढं. ए मामा हाय. मंडळी आम्ही पोहोचलोय वरती. वरती म्हणजे तिकडे वरती नाही, हे वरती इथे ते साईडचं वरती दिसत आहे, ते वरती ते पोहोचलोय आम्ही. हा हा सॉरी ब्रम्हगिरी असं समजा तुम्ही, नाही तर वरती म्हटलं आपला बस.
ब्रह्मगिरीवर म्हण.
आता थोडा इकडे एवढा काय हार्ड चालू नाहीये. पाणी बघा कसं वाहतंय खरं. आवाज आहे का आवाज फक्त? ओके. अरे बोल बजरंग बली की जय, बली की जय जय.
बोल बजरंग
हा सीन बघा खालचा, हे बघा तुम्ही, ते खाली जमीन आहे आणि ते वरती डोंगर आहे आणि डोंगरावरती आम्ही ब्रम्हगिरी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर हे आजचा लाईव्ह तुम्ही इथे बघू शकता. सध्या करंट दोन हजार चोवीस चा हा सीन तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे आता इथे सीन झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आणखी खूप काही बघायला आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. खरंच खूप पब्लिक इथे आनंद घेण्यासाठी येतात आणि आता सध्या आलेले पण आहेत पब्लिक आणि सर्वजण खूप आनंदाने इथे सर्वजण खुश आणि खूप आनंद इथे घेत असताना आपल्याला इथे बघायला दिसत आहे. तुम्ही इथे बघू शकता. हॅलो मामा. आणि हे बघा मामाचा एक फोटो काढतो मी, एक मिनिट. मित्रांनो खूप जोरात हवा सुटलेली आहे इकडे वरती आल्यामुळे जास्त हवा लागत आहे. तुम्ही बघू शकता झाड हे पूर्ण एवढा पावसाळा आहे ना, झाड पूर्ण सुकलेलं आहे. तर त्या सुद्धा काहीतरी असेल तिथे रहस्य. तर इथे बघू शकता इथे कुंड दिसलाय आम्हाला आणि इथे दोन कुंड असे वरती आल्यानंतर दिसले आणि इकडे समोर एक तळ असं काय आम्हाला इथे वरती आल्यानंतर बघायला भेटलेलं आहे. आणि आणखी पुढे गेल्यानंतर आणखी काय काय बघायला आपल्याला भेटणार आहे ते सर्व आपण बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये.
आणि इथे बघू शकता बजरंगबलीचं परत एकदा आपल्याला दर्शन पण झालेलं आहे. हर हर महादेव, बोल बजरंगबली की जय. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता इकडे वरती आल्यानंतर थोडा पृथ्वी पृथ्वी तुम्हाला बघायला भेटत ती तिकडे पृथ्वी आहे, जमीन जे इथे घर वगैरे दिसत ती पृथ्वी आहे. आणि एकदम वरती टोकावरती आम्ही इकडे आलेलो आहोत, म्हणजे वरती म्हणजे ब्रह्मगिरीचा आणखी आणखी तिकडे आणखी पोहोचलेलो नाही आहेत आम्ही. आणि आता फक्त इकडे एकदम असं धोका म्हणजे एकदम असं आम्हाला वाटत आहे की स्वर्गात आलोय असं आम्हाला आता जस्ट फील होत आहे. आणि तुम्ही पण इकडे आला तर तुम्हाला पण असं फील होईल, कारण इकडे तुम नजारा तसा आहे. आणि मेन पावसाळ्यामध्ये आहे ना इकडे पावसाळ्यामध्येच बघायसारखं सीन आहे. तर बघू शकता आणखी भरपूर काय बघायला आहे आपल्या. जय बजरंगबली की जय. ठीक आहे, चला चला पुढे चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला लाईक पण करायचा आहे. सोबतच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपलं यूट्यूब चॅनल जे आहे तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे असे नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. आणि आणखी पुढे ब्रह्म गाईज तुम्ही आता बघू शकता फायनली एकदम वरती एकदम हाय लेवलवरती आम्ही आता पोहोचलेलो आहेत. इथे बघू शकता, हा हा बापरे वाव, काय थंड हवा लागत आहे, खूपच सुंदर असं ठिकाण वाटे वाटत आहे. बघा इथे कसा फडफड आहे आपला झेंडा, पन्नी बांधलेला आहे, काठीला लटकवलेले पन्नी. आणि बघा कशा प्रकारे ते एन्जॉय करत आहे पब्लिक. खरंच खूप सुंदर असं ठिकाण आणि तिथे आम्ही आलेलो आहोत ब्रम्हगिरी. खरंच यार खूप इथे येण्यासारखं खरंच खूप नंबर एक ठिकाण आहे हे, खरंच खूप मजा येत आहे. ते बघू शकता तुम्ही. ए हाय ए भाई नमस्कार. बघा पर्यटन किती खूप सुंदर असे सर्वजण एन्जॉय करत आहेत. चला हे बघा इकडे वरती पण जाऊ शकतो आपण आणि इकडे पण जाऊ शकतो. हे बघा पूर्ण म्हणजे आपण आभाळामध्ये आलोय. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत ब्रम्हगिरी येथे. तर तुम्ही ते बघू शकता इथे समोर जे मंदिर दिसत आहे लास्ट तिथे आपल्याला जायचं आहे. आणि आम्ही आता निघत आहोत हळूहळू तिकडे. खरंच खूप थंड अशी हवा सुटलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही. खरंच तुम्ही पण या मित्रांनो इथे नक्की या ब्रम्हगिरी त्र्यंबकेश्वर. ह्याच्यासारखा सीन याच्या अगोदर कुठेही बघितला नाही आणि मी कुठे गेलो नाही बघायला. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इकडे इथे नदीचा उगम झालेला आहे. हे बघा हवा तर खूप थंड सुटलेली आहे, त्यामुळे जरा आवाज येत नसेल. हा ए चला उडवा हात उडवा. ए मामा असा असा इकडे नाही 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 तसं नाही असं. हा चला तर बघा आमचा एन्जॉय कसा करत आहोत आम्ही. आणि आता एक फोटो काढायचा आहे एक मिनिट. ओके ओके हा ओके हा हा बरोबर. ए हवा हवा सुटली उडून जाताल धरून सगळे एकमेकाला जरा. हा हा एक मिनिट एक सेल्फी घेतो मी, एक मिनिट. मित्रांनो यांनी एवढा मोठा डोंगर एवढा मोठा गड येथे या ठिकाणी चढलेला आहे. हा कष्ट घ्यायला ते एवढं चालायला, तर यांनी साक्षात एकदा पूर्ण केलेला आहे आणि एवढा कष्ट आहे. त्यामुळे आता आपण आता या ठिकाणी अं, सापाचा साक्षी मानून यांचा सत्कार आपण करत आहोत. तर त्यांना आपण हे रुमाल त्यांचा सत्कार होत आहे. तर अं, खरंच तुम्ही चालणार का? तुम्हाला भारी वाटलं. धन्यवाद. असंच तुम्ही गाड्या गाड्या चालत राहा, ईश्वर चरणी प्रार्थना करा. हर हर महादेव. इकडे जाण्याचा रस्ता. अरे बा, हळू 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 पाहुणा, हळू. इकडं का?